घरगुती भांडणामध्ये कधीही कोणीही जिंकत नाही किंवा कोणी हरत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की घडते, घरातील शांतता आणि आनंद हा मात्र गमावला जातो. जर तुम्ही घेतलेला निर्णय हा तुमच्यासाठी योग्य असेल तर तो नक्कीच योग्य आहे, पण लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण लोकांच्या नजरा या गरजेनुसार बदलत असतात. कुणाला काहीतरी बोलण्यासाठी किंवा कोणाला काहीतरी देण्यासाठी माणसाची ऐपत महत्त्वाची नसते, तर माणसाचं मन मोठं असावं लागतं. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर नक्कीच मनाला लागून घेऊ नका, कारण या जगात असं कोणीच नाही ज्याला सगळे चांगलंच म्हणत असतील. वेळ आणि शिक्षक हे दोन्ही आपल्या आयुष्यातील सर्वात मोठे शिक्षक आहेत, कारण शिक्षक हे धडा शिकवून मग आपली परीक्षा घेतात, पण वेळ ही अशी आहे की पहिली ती आपली परीक्षा घेते आणि नंतरच आपल्याला धडा शिकवते. जेव्हा लोक तुमच्याकडे पाहून असं म्हणतात की तुमच्याकडून काही होऊ शकत नाही, तू काहीच करू शकत नाहीस, खरं तर तीच वेळ असते स्वतः काहीतरी करण्याची आणि तुम्हाला बोलणाऱ्या लोकांची तोंडं बंद करण्याची. काही लोकांना सवयच असते सगळं व्यवस्थित चाललं असलं तरीही उगाचच टोमणे मारण्याची, पण त्यातही काही लोक असे असतात जे टोमणे समजून घेतात, पण त्याकडे दुर्लक्ष करून जसं कोणी काही आपल्याला बोललंच नाही या आविर्भावात जगत असतात. तेच खरं तर आनंदी जीवन जगत असतात. परमेश्वर अशाच माणसाची परीक्षा घेतो जो त्या परीक्षेसाठी पात्र आहे, कारण परमेश्वराला माहीत असते की कोणत्या परीक्षा माणूस पास करू शकतो, त्याच परीक्षा देव माणसासमोर उभी करत असतो. कारण जसा माणूस परमेश्वरावर विश्वास ठेवतो त्याचप्रमाणे परमेश्वरालाही माणसाच्या पात्रतेवरती विश्वास असतो. कोणाची कॉपी करून जगण्यापेक्षा तुम्ही जसे आहात तसे जगा, अगदी ओरिजिनल, कारण कदाचित देवाने तुमच्यासारखं दुसरं कोणाला नक्कीच बनवलेलं नसतं. जग जिंकता येते जर तुमचे संस्कार चांगले असतील तर, आणि मिळवलेलं सगळं गमवावेही लागते जर तुमच्यात अहंकार असेल तर. कठीण काळात जेव्हा परिस्थितीपुढे आपल्याला झुकावं लागतं किंवा परिस्थितीप्रमाणे नाचावं लागतं, तेव्हा आपल्याला झुकवणारे आणि आपण नाचत असताना ढोल वाजवणारे काही आपल्या जवळचे असतात, कारण बाहेरचे तर फक्त तमाशा पाहतात आणि आपण मात्र नशिबाला दोष देत असतो. नातं कोणतंही असो, ते एवढं सुंदर असावं की आपलं सुख आणि आपलं दुःख हे सहज समोरच्याला सांगता आलं पाहिजे.